ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बदललेल्या राजकीय परिस्थितीनंतर इचलकरंजीचं नेतृत्व कोणाकडे, शनिवारी मतमोजणीनंतर होणार फैसला. आमदार प्रकाश आवाडे यांच्या भाजपा प्रवेशानंतर इचलकरंजीतील राजकीय परिस्थिती बदलली. या बदललेल्या परिस्थितीतच डॉक्टर राहुल आवाडे यांना भारतीय जनता पार्टीची उमेदवारी मिळाली, तर महाविकास आघाडीकडून मदन कारंडे यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडली. माजी पाणीपुरवठा सभापती विठ्ठल चोपडे हे देखील अपक्ष म्हणून रिंगणात उभे राहिले. या बदललेल्या राजकीय परिस्थितीनंतर इचलकरंजीचं नेतृत्व करण्याची संधी मतदारांनी कोणाकडे दिली आहे याचा निर्णय शनिवारी होणाऱ्या मतमोजणीनंतरच स्पष्ट होणार आहे. सन दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या सलग तीन निवडणुका प्रकाश आवाडे आणि सुरेश हळवणकर यांच्यामध्ये झाल्या. दोन हजार चौदा साली स्वतः मदन कारंडे हे उमेदवार म्हणून उभे होते, तर दोन हजार एकोणीस मध्ये मदन कारंडे यांनी अपक्ष उमेदवार प्रकाश आवाडे यांची पाठराखण केली होती. आता दोन हजार चोवीस मध्ये मदन कारंडे हे प्रकाश आवाडे यांचे सुपुत्र राहुल आवाडे यांच्या विरोधात थेट मैदानात आहेत. अशा या बदलत्या राजकीय परिस्थितीत इचलकरंजीचे नागरिक कोणाच्या बाजूने कौल देतात हे देखील तितकंच महत्त्वाचं राहणार आहे. दोन हजार नऊ मध्ये सुरेश हळवणकर यांना नव्वद हजार एकशे चार आणि प्रकाश आवाडे यांना सहासष्ट हजार आठशे सदुसष्ट मते मिळालेली होती. त्यामध्ये हळवणकर हे तेवीस हजार एकशे सदतीस मतांनी विजयी झाले होते. तर दोन हजार चौदाच्या निवडणुकीत सुरेश हळवणकर यांना चौऱ्याण्णव हजार दोनशे चौदा आणि प्रकाश आवाडे यांना अठ्ठ्याहत्तर हजार नऊशे एकोणनव्वद मते मिळाली होती. त्यामध्ये सुरेश हळवणकर पंधरा हजार दोनशे पंचवीस मतांनी विजयी झाले होते. तर दोन हजार एकोणीस मध्ये अपक्ष उमेदवार प्रकाश आवाडे यांना एक लाख सोळा हजार आठशे शहाऐंशी इतकी मते मिळाली. तर भाजपचे उमेदवार सुरेश हळवणकर यांना सत्याऐंशी हजार शहात्तर मते मिळाली होती. या निवडणुकीत प्रकाश आवाडे हे एकोणपन्नास हजार आठशे दहा इतक्या मतांनी विजयी झाले होते. आता इचलकरंजीच्या मनात काय आहे हे शनिवारी मतमोजणीनंतर स्पष्ट होईल. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.